नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज वर्षाचा, इंग्रजी वर्षाचा शेवटचा दिवस, एकतीस डिसेंबर. आजचा दिवस संपला की एक रात्र फक्त आजच्या वर्षाची शिल्लक राहिलेली आहे आणि म्हणूनच या वर्षी घडलेल्या चांगल्या वाईट घटनेचा आढावा मी माझ्या कवितेतून घेतलेला आहे आणि त्याला कायम आठवणीत राहिलेले दोन हजार पंचवीस असं शीर्षक दिलेलं आहे. या कवितेला आजच्या पहिल्या पानावर दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. तर ऐकूया माझी ही कविता, आठवणीत राहिलेले दोन हजार पंचवीस. आजचा दिवस वजा केला तर एका रात्रीचं उरलं आहे. आजचा दिवस वजा केला तर एका रात्रीचं उरलं आहे. कडू गोड आठवणी मागे ठेवून दोन हजार पंचवीस सरलं आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच कुंभमेळ्यात गर्दीत चेंगराचेंगरी झाली. वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारी महिन्यात कुंभमेळ्यात गर्दीत चेंगराचेंगरी झाली. श्रद्धेने आलेली तीस माणसं गुदमरून देवाघरी गेली. पाच वर्षात एप्रिल महिन्यात, याच वर्षात एप्रिल महिन्यात याच वर्षात एप्रिल महिन्यात पहलगामची घटना झाली. धर्मांध झालेल्या लोकापुढे मानवता ही फिक्की पडली. याच वर्षात एप्रिल महिन्यात पहलगामची घटना घडली आणि धर्मांध झालेल्या लोकापुढे मानवता सुद्धा फिक्की पडली. स्वर्गासारख्या सुंदर बागेत माणसामधलं सैतान घुसलं. स्वर्गासारख्या सुंदर बागेत काश्मीरमध्ये माणसामधलं सैतान घुसलं. अनेक निष्पाप माय बहिणींचं दिवसा ढवळ्या कुंकू पुसलं. क्रिकेट खेळाडूंच्या विजयामुळे बंगलोरमध्ये सन्मान झाला आणि याच वर्षात नियोजनाअभावी अकरा लोकांचा प्राण गेला. या सगळ्या दुर्घटना गेल्या वर्षात घडलेल्या आहेत. अहमदाबाद विमान अपघातात मोठी इत्तेफाक झाली. अहमदाबाद विमान अपघातात मोठी इत्तेफाक झाली आणि विमानातली अडीचशे माणसं सगळी जळून खाक झाली. पाऊस एवढा कोसळला की सगळी जमीन वाहून गेली. अतिवृष्टी एवढी झाली की सगळी जमीन वाहून गेली. शेतकऱ्यांची सगळी स्वप्ने मनातल्या मनात राहून गेली. पहिले दिवस आठवीत जगणं जीवनाचा एक भाग झालं. पहिले दिवस आठवीत जगणं जीवनाचा एक भाग झालं. कधीच झालं नव्हतं एवढं यावर्षी चांदी सोनं महाग झालं. बरोबर आहे की नाही? कधीच झालं नव्हतं एवढं यावर्षी चांदी सोनं महाग झालं. ऑपरेशन सिंदूर आणि राफेल उड्डाण एवढ्याच घटना चांगल्या झाल्या.
दोनच, ऑपरेशन सिंदूर आणि राफेल उड्डाण एवढ्याच घटना चांगल्या झाल्या आणि भारतीय महिला क्रिकेट खेळाडू विश्वचषक जिंकून आल्या. बस, एवढ्या तीनच घटना या वर्षात फक्त बऱ्यापैकी झाल्या. चांगल्या घटना खूप कमी आणि वाईट मात्र जास्त होत्या. माणसासाठी खूपच बेकार, पण नियतीसाठी जणू रास्त होत्या. येणारं दोन हजार सव्वीस सुद्धा सूर्यदेवाचं वर्ष आहे. येणारं दोन हजार सव्वीस वर्ष सूर्यदेवाचं वर्ष आहे. संयमाने त्याला सामोरं जाणं एवढाच परामर्श आहे. आणि शेवटच्या ओळी, द्वेष, मत्सर, उन्माद आणि अहंकार. द्वेष, मत्सर, उन्माद आणि अहंकार याला तिलांजली देऊया आणि नवीन वर्षाच्या स्वागताला उद्या उत्साहाने तयार होऊया. नवीन वर्षाच्या स्वागताला उद्या उत्साहाने तयार होऊया. धन्यवाद.